सर्व विद्यार्थ्याचे अर्थशास्त्र विषयाच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण बी ए भाग दोन सेमिस्टर तीन या विषयासाठी इकॉनॉमिक्स मेजर वन या विषयावर आपण व्याख्यान देणार आहोत. यामध्ये मनी अँड मॉडर्न बँकिंग म्हणजे मुद्रा आणि आधुनिक बँकिंग हा हे जे पुस्तक आहे हे तुमच्या अभ्यासक्रमासाठी आहेत आणि हा जो पेपर राहणार आहे हा ऐंशी मार्काचा अभ्यासक्रमाला आहे. ऐंशी मार्काचा पेपर तुम्हाला सोडवायचा आहे. तर यामध्ये जो पहिला जो युनिट आहे, पहिल्या युनिटला आपण सुरुवात करू आणि या युनिटचं जे नाव आहे पैसा किंवा मुद्रा, त्यांच्या व्याख्या, वैशिष्ट्ये आणि कार्य. तर आपण विद्यार्थी मित्रांनो सुरुवातीला बघणार आहोत की पैसा म्हणजे काय किंवा मुद्रा कशाला म्हणतात. आपण बघतो की पैशाचा शोध लागण्याच्या पूर्वी म्हणजे पैसा अस्तित्वात येण्याच्या पूर्वी आपण वस्तू विनिमय पद्धती होती. म्हणजे भारतामध्ये अनेक जाती, पंथ, धर्म हे लोक राहत होते आणि जी व्यक्ती जी वस्तू तयार करते ती वस्तूच्या बदल्यात दुसरी वस्तू देणे, म्हणजे समजा जर तेली समाज असेल तर तेलीने तेल देणे, कुणबी समाज असेल तर शेती करणे, वाड्याने वाडी काम करणे, लोहाराने लोखंडाचं काम करणे, ब्राह्मणाने प पूजा अर्चा करणे आणि एकामेकाच्या बदल्यामध्ये वस्तू देणे म्हणजे वस्तू विनिमय करणे अशी पद्धती होती. परंतु ज्यानंतर मुद्रेचा शोध लागला आणि एक विनिमयाचं साधन किंवा एक वस्तू खरेदी विक्री करण्याचं साधन म्हणून आपण मुद्रेकडे पाहायला लागलो आणि त्यानंतर आपण बघतो की पैशाच्या माध्यमातून सगळे आर्थिक व्यवहार होणे हे सो सो सोपे झाले, सुकर झाले. आता आपण बघ बघू की पैसा किंवा मुद्रा प्रत्येक व्यक्तीजवळ असतात, प्रत्येक व्यक्ती त्याचे व्यवहारही करत असतात. वस्तू विकत घेण्यासाठी, बँकमध्ये ठेवण्यासाठी किंवा कर्ज घेण्यासाठी आपण मुद्रेचा वापर करतो. पण प्रत्यक्षदर्शी आपल्याला मुद्रा म्हणजे काय हे जर बघायचं असेल किंवा आपण जर एखाद्या विद्यार्थ्यांना म्हटलं की एखाद्या व्यक्तीला म्हटलं की पैसा म्हणजे काय याची व्याख्या सांग, तर ती आपल्याला पर्टिक्युलर सांगता येत नाही. आणि म्हणून आपल्याला मुद्रेच्या व्याख्या, काही लेखकाच्या व्याख्या आपल्याला अभ्यासक्रमासाठी आहेत आणि त्या बघायच्या आहेत. याच्यातली जी पहिली जी व्याख्या आहेत अतिशय महत्त्वाची व्याख्या आहे की मुद्रेची कार्य करणारी वस्तू, की जी वस्तू मुद्रेचे कार्य करतात त्याला मुद्रा असे म्हणतात. ही व्याख्या हॉटले विदर्स यांनी मांडलेली आहे. तर दुसरी व्याख्या जी आहेत मुद्रेची ही अशी आहे की विनिमयाचे माध्यम आणि मूल्यमापनाचे साधन, विनिमयाचे माध्यम विनिमय आणि मूल्यमापनाचे साधन म्हणून जी वस्तू उपयोगी पडते त्याला आपण मुद्रा असे म्हणतो. आता यामध्ये विनिमयाचे माध्यम येईल काय? वस्तू विकत घेणे आणि वस्तू विकणे. म्हणजे ग्राहक पैसे देऊन वस्तू विकत घेतो आणि उत्पादक ती वस्तू तयार करतो आणि हे व्यवहार करण्यासाठी जे माध्यम म्हणून वस्तू जी असते ती म्हणजे मुद्रा किंवा पैसा होय. यामध्ये मूल्यमापन हे साधन, मूल्यमापन सुद्धा एखाद्या वस्तूचं मूल्यमापन करणे म्हणजे त्या वस्तूची किंमत ठरवणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. समजा आपण म्हटलं की हा पेन आहे, ह्या पेनाची किंमत किती आहे, तर आपल्याला सांगता येईल का किंमत, की पेनाची किंमत पाच रुपये आहे, दहा रुपये आहे किंवा वीस रुपये आहे, किंवा एखादी एक गोंदची बॉटल असेल तर हे गोंदच्या बॉटलची किंमत किती आहे. तर हे मूल्यमापन करणे, त्या वस्तूची किंमत ठरवणे हे कार्यसुद्धा मुद्रेचं आहेत आणि ते अतिशय महत्त्वाचं कार्य आहे. म्हणजे विनिमय माध्यम आणि मूल्यमापन हे दोन्ही अतिशय महत्त्वाचे कार्य आहे. आता आपल्याला बघू की मुद्रा सर्वसामान्य असली पाहिजे. म्हणजे जर आपण जर विचार केला तर मुद्रेला सर्वमान्यता असली पाहिजे आणि म्हणून आपल्याला त्यासोबत बघावं लागेल की मुद्रेची वैशिष्ट्ये कोणकोणती आहे. जोपर्यंत आपल्याला वैशिष्ट्ये माहीत राहणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याचे कार्य माहीत होणार नाही आणि त्याच्या व्याख्येचा संपूर्ण अभ्यास करता येणार नाही. तर मुद्रेचं पहिलं वैशिष्ट्य आहे की मुद्रेच्या अंगी क्रयशक्ती असली पाहिजे. क्रयशक्ती म्हणजे काय की एखादी वस्तू विकत घेण्याची क्षमता मुद्रेमध्ये असणं आवश्यक आहे. जर त्या वस्तूमध्ये क्रयशक्ती नसेल तर त्याला आपण मुद्रा असं म्हण-, म्हणू शकत नाही. दुसरा जो मुद्दा आहे सर्वमान्यता. मुद्रेला संपूर्ण, जसं आता भारतातील मुद्रा ही रुपये आहे, त्या रुपयाला संपूर्ण भारतामध्ये तिथल्या शासनाने मान्यता दिलेली पाहिजे. म्हणजे कोणत्याही व्यक्तीची स्वतंत्र मुद्रा राहू शकत नाही, त्याच्यामुळे सर्व मान्यता हा गुण असणं आवश्यक आहे. अविनाशिता म्हणजे मुद्रेचा कधी नाश होत नाही, ती विनाशी नाही. ती मुद्राचे व्यवहार भारतातील कोणत्याही प्रदेशात, कोणत्याही राज्यात ते होऊ शकतात. याशिवाय विभाज्यता, मुद्रेचं विभाजन होऊ शकतात. म्हणजे समजा जर एखादी पाचशेची नोट असेल त्याला आपल्याला शंभर शंभरमध्ये, पन्नास पन्नासमध्ये, आपल्याला दोनशे दोनशेमध्ये आपण डिवाईड करू शकतो. वहनीयता, आता वहनीयता म्हणजे काय की मुद्रा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता आलं पाहिजे. आपण भौतिक मुद्रा म्हणतो आणि ऑनलाईन मुद्रा म्हणतो. भौतिक मुद्रा म्हणजे जे पैसा आहे, जे नोटा आहे ते भौतिक मुद्रा झाली. पण आता तर ऑनलाईनच्या माध्यमातून समजा आपण एका व्यक्तीच्या खात्यावरून दुसऱ्या व्यक्तीच्या खात्यामध्ये आपण सहज पैसे पाठवू शकतो आणि वहनीयता हा गुण असला पाहिजे. याशिवाय मुद्रा हे उधारी फेडण्याचे साधनसुद्धा आहेत. याशिवाय आपल्याला संपत्तीचा संग्रह करायचा आहे, मूल्य संग्रहण करायचं आहे, हा सुद्धा मुद्रेच्या अंगी गुण आहे. याशिवाय मूल्यमापक आहे, म्हणजे वस्तूची किंमत ठरवण्याचा सुद्धा मुद्रेच्या अंगी गुण आहे. सुज्ञेयता म्हणजे मुद्रा ही नकली आहे की खरी आहे किंवा खोटी आहे यासाठी सुद्धा सुज्ञता गुण हा अतिशय महत्त्वाचा आहे, वैशिष्ट्य अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच प्रत्येक नोटवर, प्रत्येक मुद्रेवर जो रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर असतो त्याचं एक सही असते, त्यांनी एक वचन दिलेलं असते आणि त्या वचनानुसार संपूर्ण मुद्रा ह्या छापल्या जातात आणि त्या मुद्र्याचा वापर संपूर्ण भारतामध्ये होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अतिशय संक्षिप्तपणे मुद्रा म्हणजे काय आणि त्याचे वैशिष्ट्ये आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. तुम्ही अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बघा आणि त्याचा वापर करा. धन्यवाद.